काही खरं नाही म्हणला. आपल्याला काही का होईना गडबड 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 गाव बनवावं लागतं गडे म्हणला. जसं बबलू पाटील गडबड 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 शेवट म्हणायला लागत नाही, गाव वाटवावं लागतं म्हणला. त्या मेंढर राख्याने मेंढर आपल्या एका जागी करून हाणायला सुरुवात केली. गावाकडे धावपळ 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 करत निघालं. कसं निघाले सांग की. हा, असं आमच्या संग मेंढपाळ बी आहे, पुरा जिल्हा हिंडले आधी ते मेंढर घेऊन. त्याला चांगलं माहित आहे मेंढर कसे वळवते. पण नजर चुकीने एक त्या मेंढराचं कोकरू त्याच रानामध्ये राहिलं विसरून, जंगलामध्ये राहिलं. जसं कंधारकर माळ आहे की नाही, त्या माळात चारवायला गेलं, तिथं राहिलं. राहिल्यावर त्या मेंढपाळानं मेंढरा आपल्या घरला घेऊन आलं. ते मेंढराचं कोकरू जे राहिलं, दिवस मावळतीला गेला, अंधार पडायला आला, पाण्याचा भरपूर आकांत आला, विजा कडकडत होत्या. त्या अशा वेळेस त्या मेंढराच्या कोकराला काहीच सुचत नव्हतं. ते मेंढराचं कोकरू आसरा बघत होता, आसरा. त्या आसरा बघण्यासाठी चलत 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 एका ठिकाणी त्याला घर दिसल्यासारखं एक गुहा दिसली. वाघाच्या गुहेमध्ये जाऊन बसलं हे मेंढराचं कोकरू हो मेंढराचं बसलं वाघाच्या घरात. हे आकांत बघून वाघ आला किंवा आपापल्या घराकडे परत. चांगला अंधार पडला होता, विजा चमकू लागल्या आणि ते मेंढराचं कोकरू त्या घरात जाऊन बसलं होतं वाघाच्या गुहेमध्ये. वाघाच्या गुहेमध्ये जाऊन बसल्यावर त्या मेंढराच्या कोकराला वाघानं बाहेरूनच बघलं. ही चमकले की डोळे चमकले त्या मेंढराच्या. वाघाला वाटलं आल्या बरंच बघीन आल्या. त्या वाघाला वाटलं माझ्या घरात बसलंय म्हणला, माझ्या घरात बसलोय तेव्हा माझ्यापेक्षा कोणीतरी मोठा असेल तेव्हाच बसलोय गडे. त्या वाघानं म्हणलं, विचारून तर बघा, बसलोय तर बसलोय, कोण होय विचारावं गडे म्हणला. कोण आहे माझ्या घरात बसलेलं, गुहेत बसलेलं म्हणलं. तुम्ही माणसाला वाघ बोलते काय, मेंढराचं कोकरू बोलते काय, दृष्टांतातले धोंडे बोलतात. मग त्या मेंढराच्या कोकरानं म्हणून सांगितलं, मेष राजा हो म्हणला. त्या मेंढराच्या कोकरानं निश्चय केलं. काय केलं? निश्चय. जीव तर कसाही जाणार आहे म्हणला, तसा पाण्यात राहिला नाही, त्या पाण्याच्या पावसानं इजनं कशानं तरी मरतच होतो म्हणला. कसा इथं मराला म्हणला, आता करा म्हणला निश्चय, काही हो गडे म्हणला. एक बारचा निश्चय करावाच म्हणला. राजा कोकरानं हिंमत करून म्हणलं, मेष राजा हो म्हणलं.
मेष राजा म्हणजे या वाघाला माहित नव्हतं मेष राजा कशाला म्हणतात ते. जेव्हा जोरात वाघ तिथून पळायला सुटला, असं पळायला सुटलं, ते पळालेलं बघून लांडगं भेटलं एक. त्या लांडग्याला विचारलं, वाघासारखा वाघ हास म्हणला, पळाला सांगा एवढा जोरात. वाघासारखा वाघ असून जंगलाचं तू या सगळ्या याच्यावर तुझा धाक आहे, एवढा का पळालास? काय तुझ्या पाठीमागं लागलंय म्हणला. काही नाही गडी म्हणलं, माझ्या घरामध्ये मेषराजा जाऊन बसलाय म्हणला आणि मला कुठंतरी आसरा बघावं लागते, त्या मेषराजाला घेऊन पळाला म्हणला. या लांडग्याला माहित होतं मेषराजा कशाला म्हणतात. मेषराजा म्हणजे मेंढराचं कोकरू पिल्लू होय म्हणला आणि तू त्या मेंढराच्या कोकराला घेऊन पळालास काय म्हणला. या वाघाला वाटलं कोणावर विश्वास ठेवा त्यालाही महत्व आहे. हे वाघ त्या लांडग्यावर विश्वास ठेवले, विश्वास ठेवले कोणावर त्यालाही फार महत्व आहे. तुम्ही सांगत ना हऱ्या कसा ठेवाव कशावर ठेवा, मी सांगत होतो, पण तुम्ही सांगाय गेले तुमची बाजू माझा भाऊ होई गडे म्हणून, तर आता लगेच कसा पाय आपटिता. मग ते लांडगं वाघाला घेऊन परत त्या वाघाच्या गुहेकडे गेलं. वाघाच्या गुहेकडे गेलं आणि ते मधून मेषराजा म्हणलाच मेंढराचं कोकरू काय म्हणलं, काय वाघोबा म्हणला, तुम्हाला कसं काय कळणार आहे म्हणला, हे दररोज माझा फराळ नाश्ता जेवणाची सोय करते म्हणला आणि तुम्हाला आज मला खायासाठी आणून झालंय म्हणला. जसं वाघ परतून आणतं, पहिलं पळाल त्याच्यापेक्षा डबल पळून. आता तुम्ही सांगा, वाघासारखा वाघ त्या मेंढराच्या कोकराच्या निश्चयामुळे पळून झाला. मग आवाज.